कोल्हापुरात रस्त्यांच्या दुरावस्थेविरोधात काँग्रेसकडून आंदोलन सध्या सुरू आहे. किनी टोल नाक्याजवळ काँग्रेसचं हे आंदोलन सुरू असल्याचं सध्या समजतंय. रस्ते दुरुस्त होईपर्यंत टोल बंद करण्याची आता काँग्रेसनं ही मागणी केलेली आहे. महत्त्वाची बातमी आपण कोल्हापूरमधून पाहतोय, ज्या ठिकाणी काँग्रेस आता आक्रमक झालेली आहे. कोल्हापुरात रस्त्यांच्या दुरावस्थेविरोधात काँग्रेसकडून हे आंदोलन सुरू असल्याचं सध्या समजतंय. किनी टोल नाक्याजवळची ही दृश्य आणि आपण या संदर्भातली ही लाईव्ह दृश्य सुद्धा पाहू शकतो. अनेक काँग्रेसचे कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत, घोषणाबाजी त्यांच्याकडून केली जाते. रस्ते दुरुस्त होईपर्यंत टोल बंद करा अशी मागणी या ठिकाणचे आंदोलन करत.
ट्रेनिंग करताना सर्व्हिस रोड हे चांगल्या दर्जाचे करणं अपेक्षित होतं, त्यामुळे ते झालेलं नाही आणि म्हणून पुणा, सातारा, कराड आणि कोल्हापूर या चारही ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं धरणं आंदोलन करतोय. कुठली वाहतूक थांबवून प्रवाशांना आम्ही त्रास देणार नाही. आमची शासनाकडे मागणी आहे की हे रस्ते सुस्थितीत करत नाही तुम्ही. नॅशनल हायवे सहा पदरीकरण व्हायला वेळ लागणार आहे, परंतु सर्व्हिस रोड 100% खड्डेमुक्त होत नाहीत तोपर्यंत टोल कुठलाही घेऊ नये अशी आमची मागणी या ठिकाणी असणार आहे. तो निर्णय होईपर्यंत आम्ही सगळेजण इथं बसून राहणार आहोत.
तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शेखर पाटील सध्या आपल्यासोबत आहेत. शेखर, आपण पाहतोय रस्त्यांच्या दुरावस्थेविरोधात काँग्रेस आता आक्रमक झालेली आहे, आंदोलन सुरू आहे. नेमकी काय मागणी आहे आंदोलनकर्त्यांची, सध्याचं काय वातावरण आहे आंदोलनस्थळी? शेखर, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हा गौरी, आपण सध्या कोल्हापुरातले किनी टोल नाका या ठिकाणी सध्या उभा आहे आणि माझ्या मागे पाहताय काँग्रेसचे हे आंदोलन जे आहे ते आता सध्या सुरू झालेलं आहे. आपण ही दृश्यांमध्ये पाहताय आमदार सतेज पाटील या आंदोलनामध्ये दाखल झालेले, त्यांच्या बाजूला खरं तर दोन आमदार जे आहेत ते मांडी घालून बसलेले पाहायला मिळत आहेत. जयंत आसगावकर देखील आमदार आहेत, ते देखील एकूण 5 आमदार जे आहेत ते या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. स्वतः बंटी पाटील असू देत, आमदार ऋतुराज पाटील असू देत, राजू आवळे असू देत आणि मागे आपल्याला पाहायला मिळत आहेत जयश्री जाधव आणि जयंत पाटील आसगावकर. खरं तर हे सगळे काँग्रेसचे आमदार या आंदोलनामध्ये सध्या सहभागी झालेले आहेत. त्यांच्याकडून हे आंदोलन जे आहे ते सध्या सुरू असल्याचं खरं तर पाहायला मिळतंय. खरं तर गेल्या अनेक दिवसांपासूनच या आंदोलनामध्ये गेल्या काही दिवसांपासून ही सगळी दुरावस्था जी आहे ती महामार्गाची झालेली आहे आणि महामार्गाच्या दुरावस्थेमुळेच हे सगळं आंदोलन जे आहे ते आता पुकारलं गेलेलं आहे. आपण हे पाहताय, सगळे काँग्रेसचे पदाधिकारी नेते जे आहेत ते याच महामार्गावरती मांडी घालून बसलेले आहेत. खरं तर अनेक लोकांना जे आहे ते गेल्या अनेक दिवसांपासून या महामार्गाचा त्रास होतोय. कोल्हापूर ते कराड या दरम्यानचा रस्ता जो आहे तो 1.5 तासांचा रस्ता आहे, मात्र तो पार करण्यासाठी तब्बल 4 ते 5 तास इतका कालावधी लागतो आणि म्हणूनच हे आंदोलन जे आहे ते काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी केलं गेल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर काँग्रेसचे आमदार यांनी हे आंदोलन कोल्हापुरातच न घेता कराड असू दे, सातारा असू दे, पुणे असू दे, या 4 जिल्ह्यांमध्ये हे आंदोलन एकाच वेळी आता सुरू आहे. कोल्हापुरातल्या किनी टोल नाका या ठिकाणी सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन सुरू आहे. तर साताऱ्यामधल्या 2 ठिकाणी, कराड आणि सातारा या 2 ठिकाणी, खरं तर तासवडे टोल नाका या ठिकाणी सुद्धा हे आंदोलन सुरू असल्याचं पाहायला मिळतं. तर पुण्यामध्ये खेड शिवापूर टोल नाका या ठिकाणी हे आंदोलन जे आहे ते सुरू असल्याचं दिसतंय. खरं तर.
नक्कीच शेखर, या घडामोडींकडे असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.